इचलकरंजी नगरपालिकेचा एक हजार त्रेचाळीस कोटींचा वस्तू व सेवाकर परतावा मिळण्याच्या आशा पल्लवीत मुंबईत झाली बैठक. दोन वर्षापासून प्रलंबित असलेला इचलकरंजी महानगरपालिकेचा एक हजार त्रेचाळीस कोटींचा वस्तू व सेवाकर जीएसटी परतावा संदर्भातील प्रस्ताव लवकरात लवकर कॅबिनेटसमोर सादर करावा, अशा सूचना उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधितांना दिल्या आहेत. शासनाच्या सकारात्मक प्रतिसादामुळे जीएसटी परतावा मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या असून ही रक्कम मिळाल्यानंतर महानगरपालिकेतर्फे विविध विकास कामे मार्गी लागणार आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेचा दोन वर्षापासून प्रलंबित असलेला वस्तू व सेवाकर परतावा तातडीने मिळावा या संदर्भात आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवरून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी विधानभवनात बैठक पार पडली. त्यामध्ये उपमुख्यमंत्री पवार यांनी या संदर्भातील प्रस्ताव तातडीने देण्यास सांगितले आहेत. या बैठकीस नगर विकास विभागाचे प्रधान सचिव गोविंद राज, अपर मुख्य सचिव गुप्ता, उपसचिव श्रीकांत आंडगे, सचिव शैला ए, माजी मंत्री प्रकाश आवाडे, इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील व अधिकारी उपस्थित होते. Manchester Times करिता मुस्कान मुजावर, इचलकरंजी.